तर नमस्कार मंडळी, मी प्रो रायडर शरद. मित्रांनो, आज मी संडे असल्यामुळं मी गेलो नाही आज ड्युटीला. संडेच्या दिवशी मी सुट्टीवरती असतो. असंच सहज आलो होतो स्लॅबवरती. तर मित्रांनो, मला स्लॅबवरती आल्यावरती असं आढळलं की या ठिकाणी मांजा पडलेला आहे आणि तो किती लांब आहे ना तो आता आपण चेक करणार आहोत. कारण हा मांजा खूप खतरनाक राहतो. या मांजामुळं खूप लोक दरवर्षी मारतात, आपला गळा कापून घेतात, कुठं डोळ्याला नाकाला इजा होते त्यामुळं. तर मित्रांनो, आपण हा मांजा तुम्ही पाहू शकता माझ्या मागं, हे बघा. आता हा तुम्हाला कॅमेरा दिसतोय का नाही काय आयडिया नाही, मी कॅमेऱ्याच्या जवळ घेऊन येतो. हा मांजा तुम्ही पाहू शकता, हा मांजा बघा, हा पाहू शकता तुम्ही मांजा बघा. हा माझ्या हातात जो आहे तो मांजा. आता आपण हा जमा करूयात, हा बघूयात किती मोठा मांजा हा आणि कुठून आलाय. तुम्हाला तीनशे साठ डिग्रीमध्ये दिसत असेल मित्रांनो की हा हा मांजा ह्या दिशेने आलेला आहे, इकडनं आलेला आहे आणि हा भरपूर दिसायला लागला. असा डोळे नजरेने दिसत नाहीये, पण हा आहे केवढा हा आपण चेक करूयात. आपण याला जमा करूयात. चार पाच सहा सात आठ नऊ दहा. तुम्ही हळूहळू माझ्या हातामध्ये बघू शकता. आता हा मी जमा करतोय मांजा पूर्ण. हा आपण चेक करूया किती मोठा मांजा आणि कुठून आला. ओरिजिनल मांजा हा खतरनाक, गळा कापू शकतो याने. आता हा बघा, हातामध्ये तुम्ही माझ्या पाहू शकता बघा कसा गट्टा तयार झाला याचा. हा कुठनं आलाय, कुणी पतंग उडवला होता मांजाने काय माहिती. हे पाहू शकता बघा किती मांजा गोळा झालाय. म्हणजे हा पूर्ण अजून पलीकडे गेला असता, खूप लांब गेला असता. हे बघा लोकांचा विषय बघा कसा मांजा उडवतात पतंग. हे पतंग उडवण्यावर बंदी, यामुळं ना तुम्हाला खोटं बोलत नाही मी मित्रांनो. हे बघा, एक झाड आहे, इथे कावळा अटकला होता, पण तो कधी अटकला आणि कधी मेला कळला पण नाही. ह्या झाडावरती त्याचे आता फक्त पंख आणि सापळा लटकून राहिलेला आहे बघा. तुम्हाला मी दाखवतोय मांजामुळं काय होऊ शकतं. हा मांजा खूप खतरनाक आहे. हे बघा किती मोठा जमा झालाय. तुम्हाला मी ते काय करतो, तुम्हाला दाखवतोय कावळा लटकलेला. तो कधी बिचारा मेला काय कळलं बी नाही, कारण आवाज वगैरे काय आला नाही. मी मगाशी लक्ष दिलं तर तिथं फक्त त्याचा सापळा राहिलाय बघा, कावळ्याचा सापळा. आणि हे कसं होतंय ना, ह्या पक्ष्यांचा जीव फक्त या मांजामुळे जातोय. बघा किती मोठा मांजा आहे हा. अजून पण मी जमा करतोय तर तो काय संपलेला नाहीये. हा बघा, म्हणजे हा जवळपास पाचशे फूट तरी हा मांजा आहे मित्रांनो, पाचशे फूट तरी हा, पाचशे फूट शंभर टक्के पाचशे फूट मांजा आहे हा पूर्ण. आणि ह्या असा मांजा यामुळं कसे पक्षी मारतात तुम्हाला दाखवतो मी. या ठिकाणी एक झाडाला पिंपळाचे एक कावळा फासलेला आहे, दाखवतो. त्याचा फक्त तिथं सापळाच राहिला आहे मित्रांनो, दाखवतो मी तुम्हाला, थांबा.
तर ते पाय आणि पंखात एकदा जर त्यांच्या मांजा अडकला तर पंखसुद्धा कटून निघतात त्यांचे पंख पाय. तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितले असेल कावळे कबुतरं ज्यांना एकच पाय आहे. त्याचं कारण असते की ते मांजामध्ये एकदा अटकला ना ते मांजा खूप खतरनाक राहतो, तो आपल्या आपला हात कापतो त्याने. तर तुम्ही साध्या दोऱ्याचा वापर करा पतंग उडवायला, मांजा वापरू नका, त्या मांजामुळं खतरनाक पक्षी. हे बघा आता तुम्ही बघितला का तो कावळा कशा पद्धतीत मेला तो कावळा, पूर्ण सापळाच लटकलाय तो, मांजामध्ये लटकून निघूच शकला नाही आणि सापळाच राहिला आता त्याचा त्या ठिकाणी. मी बघितलाच नव्हता कधी बिचारा अडकला आणि कधी खूप दुर्दैव दुर्दैव आहे की ते मला दिसला नाही. दिसला असता मी त्याला नक्कीच वाचवला असता मित्रांनो, पण तो कधी अटकला कधी मेला काय कळलं नाही. आता फक्त सापळा दिसतो त्याचा, थोडे पंख आणि सापळा त्या ठिकाणी. तर सांगायचं एवढंच आहे की तुम्ही मांजा वापरू नका, साधा दोरा वापरा पतंग उडवायला. आणि नंतर तो साधा दोरा कालांतराने खराब होतो, हा मांजा पटकन खराब पण होत नाही. तर तुम्ही पाहू शकता हा बघा मांजा किती मोठा गट्टा आहे, हा पाचशे फूट तरी गट्टा असेल हा. हा बघा एवढा मोठा गट्टा आहे हा, पाचशे फूट तर इजी आहे आणि हा लवकर नष्ट पण होत नाही हा. तर सेफ राहा, मांजावरती लक्ष द्या, कारण बाईक स्वारांसाठी हा खूप घातक असतो आणि पक्ष्यांसाठी तर आहेच आहे. तर सेफ राहा, स्वतःची काळजी घ्या आणि दुसऱ्यांची बी काळजी घ्या. तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा. जय हिंद, नमस्कार.